जय श्री रामचा नारा देशभरात गाजतोय आणि तशीच ही धूमधाम अयोध्या नगरीत सुद्धा सुरू आहे. सध्या अयोध्या नगरी भगवीमय झाली आहे. प्रभू श्री रामाच्या, सीता मैयाच्या, हनुमानाच्या फोटोंनी अयोध्या नगरी नटून तयार आहे प्रभू श्रीरामाच्या स्वागतासाठी.
रामजन्मभूमी सोहळ्यासाठी जर तुम्ही अयोध्येत आलात तर प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक घरावर, प्रत्येक दुकानावर तुम्हाला असेच भगवे झेंडे पाहायला मिळतील, ज्या झेंड्यावर हनुमान आणि श्रीरामाचं चित्र जे आहे ते रंगवण्यात आलेलं आहे. संपूर्ण अयोध्या नगरी जी आहे ती भगवी झाली असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. शरयू तीरावर वसलेले अयोध्या नगरी हे गाव अतिशय ऐतिहासिक म्हणून मानलं गेलं. अनेक संघर्ष या शहराने पाहिले आणि आता ram mandir होताना हेच शहर पुन्हा एकदा नव्याने एक भगवामय झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अनेक ठिकाणी असे झेंडेवाले व्यावसायिक आपल्याला या शहरात पाहायला मिळतील. प्रत्येक घरावर हे झेंडे लावले असल्यामुळे पूर्ण शहर जवळपास भगवमय झालेलं आहे.
जशी ही अयोध्या नगरी भगव्या रंगात न्हावून गेली आहे, तसंच इथे एक व्यक्तिमत्व सुद्धा उपस्थित आहे. ते म्हणजे अयोध्या म्हटलं की एक नाव आवर्जून घेतलं जातं आणि ते म्हणजे हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं. तरी बाळासाहेबांचा पेहराव करत बाळासाहेबांचा एक निस्सीम चाहता याच अयोध्या नगरीत आलाय, तोही खास उद्देशानं.
मी नंदुरबारहून आलो आहे आणि बाळासाहेबांचा मी चाहता आहे. माझी जन्मतारीख 19 जून आहे, जी शिवसेनेची आहे. आणि लहानपणी एक साधू माझ्या वडिलांना भेटले की तुम्हाला लडका बाळासाहेब ठाकरे के नाम से जाना जाएगा. माझ्या वडिलांना राग आला, परंतु त्यांचं ते भविष्य ते खरं ठरलं आहे. आणि मी या ठिकाणी अयोध्येला यासाठी आलो आहे की अयोध्येचं ram mandir बांधलं गेलं. अयोध्येचा इतिहास बाळासाहेब ठाकरेंच्या नावाशिवाय लिहिला जाऊ शकत नाही. नरेंद्र मोदी असतील, कोणी असतील, यांचं नाव नंतर घेतलं जाईल. अयोध्येचा इतिहास बाळासाहेब ठाकरेंचं नाव सर्वोच्च स्थानावर आहे आणि ते नाही आहेत. उद्धव ठाकरेंना निमंत्रण दिलं गेलं नाही, पण ठाकरेंचा इतिहास लोकांना कळावा, नवीन पिढीला हे माहीत नाही आहे, म्हणून मी या ठिकाणी आलो आहे. अगदी बाळासाहेबांना सगळ्यांना परिचय व्हावा, बाळासाहेबांची भूमिका काय होती हे लोकांना कळावं म्हणून मी या ठिकाणी आलो आहे.
अयोध्येतल्या राम मंदिराच्या उत्सवानिमित्त संपूर्ण देशभरात भक्तीचं वातावरण, हिंदुत्वाचं वातावरण आणि याच वातावरणातून होणारं राजकारण सुद्धा आपण पाहतोय. पण सध्या चर्चा आहे ती प्रभू श्रीरामाच्या स्वागताची आणि मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेची. याच मूर्तीची प्राणप्रतिष्ठा येत्या 22 जानेवारीला म्हणजेच सोमवारी होणार आहे आणि त्यासाठी भव्य दिव्य सोहळ्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.